दोस्तो, ही बातमी आहे दलित वस्तीमध्ये खर्च होणाऱ्या निधीची. ही बातमी जरी बामणी तालुका जिंतूर जिल्हा परभणी ही एका गावातील एका वार्डातील दलित वस्तीमध्ये खर्च झालेल्या निधीची ही बातमी आहे. वरकरणी जरी ही एका वार्डाची एका गावाची बातमी वाटत असली तरी ही बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील प्रत्येक वार्डाची. कारण आपल्याकडं अशी कुठलीही सिस्टीम नाही की ती सिस्टीम त्या वस्तीमध्ये खर्च होणाऱ्या निधीची तपासणी करेल. गावागावामध्ये दलित वस्तीच्या विकासासाठी लाखो कोट्यवधी रुपयाचा निधी शासनाकडून येत आहे. या आलेल्या निधीतून जी कामं होतात ती कामं इतक्या सुमार दर्जाची असतात की 6 महिनेसुद्धा ते काम नीटपणे चालत नाही. दलित वस्तीमध्ये रस्त्याची कामं सुरू आहेत, दलित वस्तीमध्ये नालीची कामं सुरू आहेत, पाणी पुरवठ्याची कामं सुरू आहेत. अशी जी काही कामं असतील ती कामं जर पाहितली तर आलेला निधी हा दलितांसाठी आलेला नसून त्या गावातील जातदांडगे आणि धनदांडग्यांना पोचण्यासाठी शासन निधी पाठवतं की काय अशी शंका या ठिकाणी येत आहे. आणि म्हणून लाखो रुपयाची निधी त्या ठिकाणी येतो, परंतु अत्यंत थातूर मातूर काम त्या ठिकाणी होतं आणि लाखो करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार, खासदार आणि संबंधित लोकप्रतिनिधीची कार्यकर्ते, गुत्तेदार मंडळी यावर गब्बर झालेले आपण पाहत आहोत, मालामाल झालेले पाहत आहोत. परंतु दलित वस्ती मात्र कंगाल आणि बकाल भकास अशीच तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून ही बातमी वरकरणी जरी एका बामणी या गावापुरती असली तरी देखील ही बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रातील दलित वस्तीच्या येणाऱ्या निधीची कशी विल्हेवाट लावल्या जाते हे या बातमीतून आपल्याला या ठिकाणी आम्ही अवगत करत आहोत. आणि या निमित्तानं आम्ही अशीही मागणी करत आहोत की राज्य शासनानं दलित वस्तीवर झालेल्या निधीचं सोशल ऑडिट केलं पाहिजे आणि सोशल ऑडिट करून काय परिस्थिती आहे दलितांच्या वस्त्यांची काय परिस्थिती आहे आणि मागील 5-10 वर्षामध्ये आलेल्या दलित वस्ती विकासाचा निधी कुठल्या वाटेनं गेलेला आहे हे तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून पाहूया बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या गावातील एक जागरूक ग्रामपंचायत सदस्य, ज्याचं नाव आहे अमोल पांडुरंग रणखांब, या एका जागरूक ग्रामपंचायत सदस्यानं आवाज उठवलेला आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांनी जिंतूरच्या गटविकास अधिकाऱ्याची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अशा पद्धतीची तक्रार दिलेली आहे की माझ्या वस्तीमध्ये आलेला निधीची कशा पद्धतीनं विल्हेवाट लावलेली आहे हे तपासण्याची गरज आहे. आणि अमोल रणखांब या ग्रामपंचायत सदस्यानं अशीही मागणी केलेली आहे की यावर चौकशी समिती नेमली पाहिजे. चौकशी समिती बसवून या वार्ड क्रमांक 3मध्ये जे काही विकास कामाच्या नावावर जे काही झालेलं काम आहे त्या कामाची चौकशी करावी आणि संबंधित ठेकेदार असेल किंवा संबंधित अभियंता असेल यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी अमोल रणखांब यांनी केलेली आहे. आणि म्हणून N3 news नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील तमाम दलित चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करत आहोत की एक ग्रामपंचायत सदस्य त्याच्या गावामधून या ठिकाणी आवाज उठवत आहे, परंतु आज आपण एवढे चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते असतानासुद्धा आपल्यासाठी येणारा हजारो लाखो कोट्यावधी रुपयाच्या निधीची अशा पद्धतीने विल्हेवाट लावली जात असतानाही जर आपण शांत बसणार असो तर दोस्त हो, आलेला निधी तसाच जाईल आणि आमच्या वस्त्या अशाच कंगाल बकाल राहतील. आणि म्हणून एका जागरूक ग्रामपंचायत सदस्यानं उठवलेला आवाज हा संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज बनला तर निश्चितपणे आमच्यासाठी आलेला निधी त्यांना नीटपणे आहे त्या कामावरच खर्च करावा लागणार आहे आणि त्यातून चांगली कामं होतील, आमचा विकास होईल. पाहूया N3 news नेटवर्कचा हा रिपोर्ट. बामणी, तालुका जिंतूर या गावातील ग्रामपंचायत सदस्य अमोल रणखांब या तरुणानं धाडस केलं. त्याच्या वस्तीमध्ये दलित निधीचा गैरव्यवहार झालेला होता. या तरुणानं धाडस केलं आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडं तक्रार दाखल केली. त्यांना साथ देण्यासाठी लाल सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी जिंतूरला आले आणि त्यांनी या तरुण युवकाचं कौतुक केलं, त्याला हिंमत दिली आणि त्याला या लढ्यामध्ये साथ देण्याचं अभिवचन दिलं आहे. असे तरुण गावागावातून तयार झाले तर निश्चितपणे दलितांसाठी आलेला विकास निधी त्यांना त्याच कामावर खर्च करून दलितांना न्यायच द्यावा लागणार आहे, हेच यातून सिद्ध होत आहे.
मी अमोल पांडुरंग रणकाम, बामणी ग्रामपंचायतचा अपक्ष सदस्य आहे. आमच्या बामणी ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये वार्ड क्रमांक 3मध्ये जे पेवर ब्लॉकचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलेलं आहे. आमचं निवेदन 3/5/2024 रोजी देण्यात आलेलं होतं, पण त्यामध्ये अजून काहीही चौकशी झालेली नाही. आज आम्ही जिंतूर पंचायत समिती येथे आलो आहोत आणि BDO साहेबांना भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. यामध्ये जर 30 तारखेपर्यंत जर काही जर चौकशी जर नेमलेली नाही गेली नाही तर आम्ही 30 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत.